पण आमच्या गावात कोणाची तरी नजर लागली हो. हा, खूप मोठी नजर लागली. गावात खऱ्या अर्थानं कायापालट झालो. माझ्या गावातली जी काय 22 घरा होती, त्या 22 घरात एका घरटी एक माणूस तरी मुंबईत गेलो आणि गावातली लोकवस्ती म्हणजे आमच्या वाडीतली लोकवस्ती कमी झाली. आता तर एवढी प्रश्न पडलो, कोण मेलो तर माणसा मिळणार नाही, कोणाचं बारसं असलं तर बायका मिळणार नाही. प्रत्येकाची माणसं घरातून मुंबईत गेलेली असत. मुंबईत वास्तव्य ती तरी काय करतली हो? हा पोट भरूचा साधन नाही ना. आमच्या कोकणात उद्योग खूप असत, साधना खूप असत, पण लोकांका ती कळत नाही ते का आपण काय करणार सांगा. खूप प्रयत्न केलो आम्ही. आता रेल्वे येईल, उद्या विमान येईल, गाडी धावतात रस्त्यावरून. नाही? आणि ह्या कोकणातली लोक असत ना, ती समृद्ध होण्याच्या मागे लागलेली असत, पण मुंबईत रवलेले त्यांचे जे चाकरमानी असत ते अजून त्यांचं धीर होणार नाही कोकणात येऊन स्थायिक होतो. या दृष्टीने मी कोकणातल्या माझ्या